संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. पृथ्वीराज देशमुख यांचा पलूस नगरपरिषद निवडणुकीत सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल. पलूस नगर परिषदेतील सत्ताधारी मंडळींनी शहराच्या विकासाकडे दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत पलूसचे सुज्ञ मतदार सत्ताधाऱ्यांना घरी बसवून नक्कीच परिवर्तन घडवतील, असा विश्वास माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी व्यक्त केला. ते पलूस नगर परिषद निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 3 व 10च्या प्रचार शुभारंभ प्रसंगी बोलत होते. महादेव मंदिर आणि यल्लमा मंदिरात विधिवत नारळ फोडून प्रचाराचा उत्साहात प्रारंभ करण्यात आला. यावेळी भाजपचे नेते सर्जेराव नलवडे, रामानंद पाटील, निकम सर, संजय येसुगडे, सागर सुतार यांच्यासह प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार योगिता रामानंद पाटील, सागर बाळू कांबळे आणि प्रभाग क्रमांक 10चे उमेदवार नीलम सीतापे, शाहूराज पांडुरंग पाटील उपस्थित होते. तसेच भाजपचे कार्यकर्ते, महिला आणि युवक मोठ्या संख्येने या प्रचारात शुभारंभाला हजर होते.
पलूस नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीनं या वार्डात दोन उमेदवार उभा केलेले आहेत, अर्चना रामानंद पाटील आणि सागर कांबळे. आणि नगराध्यक्ष पदासाठी आमच्या सोनालीताई नलवडे ह्या उमेदवार उभा केलेले आहेत. खरं तर सर्जेराव अण्णांच्या ते सुनबाई आहे. ते सर्जेराव अण्णांच्या कामाबद्दल मी काही विशेष गावात सांगितलं पाहिजे असं नाही. निष्कलंक चारित्र्य संपन्न माणूस म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि त्या आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. तिथं आता गावामध्ये फार चांगला प्रतिसाद आहे. सर्वसामान्य लोक अत्यंत ह्या उमेदवारीवरती खुश आहेत की बाबा इथून पुढं गावाचं काहीतरी होईल आणि गावाच्या विकासातलं कोणाच्या खिशात काही जाणार नाही, या उमेदवाराच्या निमित्तानं या सगळ्या लोकांनी ठरवले आणि त्यांच्या लक्षात आले. आता रामानंद पाटील हे त्यांच्या वडिलांची पार्श्वभूमी, त्यांची पार्श्वभूमी रामानंद पाटलांनी सांगितली. आता त्यांच्या वडिलांचं कामाचं आहे, चांगलंच आहे, परंतु रामानंद पाटील सुद्धा एक स्वच्छ चारित्र्याचा माणूस आहे आणि कुणाच्या 10 रुपये मिंद्यात नाही.
काय मागं पुढं झालं तर मागं पुढं सरून वागणारा माणूस आहे आणि सामान्य माणसाची नाळ असणारा माणूस आहे. त्यांच्या मंडळींना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे. एक समाजाची सेवा आजपर्यंत कुठलीही सत्ता न मागता केलेलं हे 40-50 वर्ष का समाजासाठी काम करणारं कुटुंब आहे आणि त्यांच्या या ठिकाणी रामानंद पाटलांच्या मंडळींना सगळ्यांनी निवडून द्यावं. त्याचप्रमाणे आमचे सागर कांबळे एक बौद्ध समाजातला एक चांगला होतकरू तरुण कार्यकर्ता आहे, पळणारा कार्यकर्ता आहे आणि त्याचं वय पळायचं आहे आत्ता, तर त्याला सगळ्यांनी कामासाठी संधी दिली पाहिजे. एक गरीब कुटुंबातला चांगला मुलगा समाजसेवेसाठी पुढं आलाय, त्याच्या मागे सगळ्यांनी ताकद उभी केली पाहिजे. आणि मी या वार्डातल्या सगळ्या लोकांना विनंती करतो, हे अत्यंत चांगले तिन्ही उमेदवार आमचे आहेत आणि त्या तिन्ही उमेदवारांना चांगल्या मतानं निवडून द्यावं अशी विनंती करतो.